नमस्कार, माझे नाव संदीप शंकर पावरा. मी शिरपूर तालुका, जिल्हा धुळे येथून आलेलो आहे सरांकडे, Vanarai Farm House आणि नर्सरी. मग त्यांच्या त्यांच्या यूट्यूबवर मी बरेच व्हिडिओ फॉलो करत होतो. त्याच्यानंतर मला असं वाटलं की सरांकडे स्वतः जाऊन भेटावं आणि तिकडनंच आपण रोप घ्यावी, म्हणून आम्ही शिरपूर तालुक्याहून आलेलो आहे. सरांकडून आम्ही नारळ, सीताफळ, चिक्कू आणि आपलं हे ॲपल बोरं असे 4-5 प्रकारची आम्ही रोपं घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर सरांशी खूपच चांगला इथं आमचा संवाद झाला की ते व्हॉट्सअपद्वारे सर्व काही माहिती आम्हाला पुरवते.
बरं, तुम्ही किती किलोमीटर लांबून आलात?
आम्ही 400-450 किलोमीटर लांबून आलेलो आहे.
400 450. तुम्ही फक्त व्हिडिओच्या माध्यमातून आलात?
हो, व्हिडिओच्या माध्यमातून.
बरोबर आहे.
आमची अगोदर कुठं ओळख झाली नव्हती किंवा फोनवर काही आमचं सरांशी बोलणं झालं नव्हतं. पण त्यांचा जो व्हिडिओ बघितला त्याच्यामध्ये त्यांनी खूप छान अशी माहिती दिली, म्हणून आम्ही एवढ्या लांब त्यांच्याचकडे म्हणजे असं वाटत होतं की सरांकडूनच काहीतरी रोप घ्यावं आपण असं, म्हणून एवढ्या लांब आलो आम्ही.
बरं, तुम्हाला आता आम्ही मार्गदर्शनासाठी काय काय कशी लागवड करायची ती माहिती व्हॉट्सॲपद्वारे पाठवून देऊ.
हो.
त्याला तंतोतंत फॉलो करा, जेणेकरून नारळ आपल्याला 3 वर्षामध्ये उत्पादनावर आणायचे आहेत.
हो. आणायचं. हो.
ठीक आहे, आल्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद सर.
नमस्कार.
नमस्कार.